Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नारळाचे आईसक्रीम अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून हेल्दी नारळाचे आईसक्रीम कसे बनवायचे हे दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आणि साधी आहे, लहान मुलेही सहज बनवू शकतात इतकी सोपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया नारळापासून आईसक्रीम कसे बनवायचे. इथे मी नारळ फोडून खोबऱ्याचे वरचे काळे कवच काढून बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे तुकडे आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊ आणि नारळ फोडल्यानंतर नारळातले पाणी जे निघतं ते यामध्ये घालू आणि खोबऱ्याची बारीक पेस्ट करून घेऊ. लागल्यास थोडे साधे पाणीही घालू शकता. हे बघा, छान बारीक पेस्ट केली आहे. आता यामध्ये 4 चमचे पिठी साखर घालू आणि 2 चमचे milk powder. Milk powder optional आहे, नाही घातली तरी चालेल. परत एकदा सगळे एकजीव होण्यासाठी मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, मस्त बॅटर तयार झाले आहे. इथे मी असे काचेचे ग्लास घेतले आहेत. माझ्याकडे असे छोटे चहाचे ग्लास होते ते वापरत आहे. तुम्ही आईस्क्रीम मोल्ड किंवा स्टीलचे छोटे ग्लास, वाटी वापरू शकता. आता हे बॅटर या ग्लासमध्ये ओतून घेऊया. असे थोडे खोबऱ्याचे तुकडे यामध्ये घालू. आईस्क्रीम खाताना खोबऱ्याचे तुकडे तोंडात आले की आईस्क्रीमची चव आणखीनच वाढेल. आता या ग्लासना फॉईल पेपरने कव्हर करून घेऊ. तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर प्लास्टिकचा पेपर, कागद वापरू शकता. ग्लास कव्हर करून झाले आहेत. आता फॉईल पेपरवर असे चिरा पाडून घेऊ. आता या चिरामध्ये आईस्क्रीम स्टिक घालू. हे आईस्क्रीम स्टिक तुमच्या जवळच्या कोणत्याही स्टोअर किंवा स्टेशनरीमध्ये सहज भेटून जातील. आता हे आईस्क्रीम 6 तासांसाठी डीप फ्रीजरला ठेवून देऊया. इथे मी रात्रभर डीप फ्रीजरला ठेवले आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी आपले नारळापासून बनवलेले आईस्क्रीम सेट झाले आहे. आता हे ग्लासमधून बाहेर कसे काढायचे ते बघू.
एका बाउलमध्ये थोडे पाणी घेऊया आणि हा आईस्क्रीमचा ग्लास आहे यामध्ये बुडवून फिरवायचा. फिरवून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने ग्लासमधले आईस्क्रीम लूज करून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे लूज करून घ्यायचे आहे. आता ग्लासमधून आईस्क्रीम बाहेर काढून घेऊ. हे बघा किती मस्त आईस्क्रीम तयार झाले आहे. सगळ्या ग्लासमधून असेच आईस्क्रीम काढून घेऊया. नारळापासून आईस्क्रीम तयार झाले आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.